किल्ले पन्हाळा ही शिवरायांच्या पराक्रमाने आणि नरवीर शिवाजी काशीद यांच्या हौतात्म्याने पावन झालेली पवित्र भूमी आहे. नरवीर शिवाजी काशीद यांची समाधी पन्हाळा किल्ल्यावर जाणाऱ्या घाट रस्त्याच्या मधोमध असलेल्या उतारावर वसली आहे. मुख्य रस्त्यापासून उतरणाऱ्या पायऱ्या आपल्याला समाधीकडे घेऊन जातात. पायऱ्या उतरून डाव्या बाजूला आपण जातो. येथे शिवाजी काशीदांच्या महत्त्वपूर्ण प्रसंगांची शिल्पे साकारली आहेत. यांच्यासमोरच काहीशा उतरणीवर शिवाजी काशीद यांची समाधी आहे. पन्हाळगडाच्या पायथ्याच्या नेबापूर गावचे रहिवासी असणाऱ्या शिवाजी काशीद हे महाराजांच्या सैन्यात होते. बारा जुलै सोळाशे साठ रोजी भयान रात्री शिवरायांनी सिद्धी जौहरचा वेढा फोडून विशाळगडाकडे प्रस्थान केले. तेव्हा आधीच ठरलेल्या नियोजनानुसार शिवाजी काशीद यांनी महाराजांचे रूप घेऊन पालखीद्वारे आणि काही सैन्यासह दुसरा मार्ग निवडला. दुर्दैवाने ते शत्रूच्या हाती सापडले आणि स्वराज्यासाठी मृत्यूला धीरोदात्तपणे सामोरे गेले. समाधीचा जीर्णोद्धार झालेला असून समाधीची योग्य ती निगा राखली जाते. कधी पन्हाळगडाला भेट देणार असाल तर या महान वीराच्या समाधीचे दर्शन आवर्जून घ्या. शिवरायांचा विशाळगडाचा मार्ग सुकर करून इतिहासात आपले नाव अजरामर करणाऱ्या या महान वीरास Sahyadrichya paulkhuna समूहातर्फे विनम्र अभिवादन.